राजवाडी आहे. राजवाडी पूर्वीचे चालुक्य राजे होते ना, त्यावेळेचा गाव हा.
हां,
त्यावेळेला 5 पांडवांनी एका रात्री जी 7 लिंग बांधली त्यापैकी लिंग आहे. नंतर मग शिवाजी महाराजांनी बांधले. शिवाजी महाराज भवानीच्या देवळातून भुयारातून इथे दर्शनाला यायचे.
भुयारी मार्गे.
हा, भुयारी मार्ग इथे दर्शन. त्यावेळेला शंकराचं मंदिर बंद होतं, गणपती उघडा होता, त्याला बाटव लागला होता. ते 25 झाले सुद्धा करून झालं.
अच्छा
त्यावेळेला शंकराची पूजा इकडून व्हायची. ह्याच्यात पाणी ओतलं की शिवलिंगाच्या गळतीत वर जाऊन पाणी पडायचं.
अच्छा, इकडनं.
इकडनं हे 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 इथे भुयार आहे. कारण
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय संगमेश्वर येथे. डबल गाभाऱ्याचं मंदिर आहे, दोन गाभाऱ्याचं मंदिर आहे, जिथे दोन मूर्ती आहेत. म्हणजे वरच्या गाभाऱ्यात आहे काही खालच्या गाभाऱ्यात आहे. असं सुंदर निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण आलेलो आहे आणि तिथेच गरम पाण्याचे कुंड आहे. अगदी जो मुंबई पुणे म्हणजे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे ना, त्याच्या लगतच आहे, एक 2-3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहेत. सो आम्ही याच्या आधीचं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच मंदिर आहे वगैरे कोकणातील, तसेच हेही मंदिर आहे कोकणातील, ते आज आपण एक्सप्लोअर करून घेऊन येत आहोत तुमच्यापर्यंत. सो नक्की बघा आणि अशा ठिकाणी यायला विसरू नका. कोकणातील निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आज आलेलो आहोत आणि तिथे गरम पाण्याचेही कुंड आहे, तेही बघणार आहोत. तर चला माझ्यासोबत जाऊयात आपण गरम पाण्याच्या कुंडावरती आणि ते मंदिर बघण्यासाठी. ही आपली पब्लिक आहे अशी, तर सगळ्या पब्लिकसोबत आपण चाललो आहे आज ते मंदिर बघण्यासाठी. खूप दिवसाची इच्छा होती अशा ठिकाणी येऊन, पौराणिक वास्तूच्या ठिकाणी येऊन दर्शन घेण्याची. आज योग आला, योगाने आलो इथे आणि ते आपल्या बकेट लिस्टमध्येच होतं, ते आपण आज कंप्लीट करतोय. तर असा काहीसा सुंदर रस्ता आहे पुढे जाण्यासाठी. तर चला जाऊयात पुढे आणि एक्सप्लोअर करूयात ते मंदिर. तुम्हालाही जर यायचं असेल इथे तर त्याची लिंक म्हणजे पूर्ण दाखवतो, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती टाकतो, तर तुम्ही नक्की या. गरम पाण्याचे कुंड, सोमेश्वर मंदिर, म्हणजे हे जे मंदिर आहे ते सोमेश्वर मंदिर आहे. तर चला अशा माहिती आणि असे पौराणिक ठिकाणे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला हेल्प करा. मी एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो नेहमी तुमच्यापर्यंत चांगली माहिती आणि पुरेपूर माहिती घेऊन येण्याचा. तर चला शेअर करा व्हिडिओ नक्की आणि आपल्या चॅनलला प्रतिसाद नक्की ठेवा. तर नवीन जोमाने उभं राहिलो आहे तुमच्या सगळ्याच्या प्रेरणेतून. सगळ्यांचे मेसेज आलेले की तू पुन्हा व्हिडिओज वगैरे बनव, तर प्रेरणेने उभं राहिलो आहे आणि असे सुंदर नयनरम्य ठिकाणी घेऊन आलो आहे तुम्हाला सगळ्यांना माझ्यासोबत. तर चला जाऊया तिकडे. तर असंच इथे गरम पाण्याचं कुंड आहे इथं राजावाडी.
तर इथे येऊन पोहोचल्यानंतर आपल्याला समोर मंदिराच्या पहिलं प्रवेशद्वार लागतं याच ठिकाणी. मंडळी, अशा नयनरम्य ठिकाणी आलो आहे मी आणि अशा ठिकाणी येऊन ना मनाला सुख शांती आणि भेटते ना ती नेक्स्ट लेवलचं असते. तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओज घेऊन येत असतो, माझ्यासोबत तुम्हालाही मी माझ्या या चांगल्या सुंदर व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो. साईडचा परिसर बघा ना, किती छान आहे, अलौकिक काय ते सुख आहे. हे दीपमाळ बघा आणि हे मंदिर आणि हे मंदिराचं स्ट्रक्चर, हे वैभव दुसरं कुठेच नाही आपल्या स्वर्गीय कोकणामध्ये. तर माझ्यासोबत तुम्हाला घेऊन आलो आहे मी अशा ह्या पौराणिक ठिकाणी. तर हे बघा, ह्याच्यावर तर बांधकाम आणि नक्षीकाम बघा लाकडावरचं, जे की आपण पनवेल येथील आपटा गावामध्ये मंदिरामध्ये बघितलेलं. तर हे सोमेश्वराचं मंदिर आहे, डबल गाभाऱ्याचं, दोन गाभारे आहेत इथे बघा. किती ऑसम आहे लाकूड बघा, जुन्या काळामध्ये वापरलेला. साईडच्या दरवाजा, गाभाऱ्यामध्ये एंट्री नाही आहे. तर काका आपल्याला ह्या मंदिराची माहिती सांगणार आहेत. तर काका माहिती सांगा या मंदिर.
या गावाचं नाव राजवाडी आहे. राजवाडी पूर्वीचे चालुक्य राजे होते ना, त्यावेळेचा गाव हा.
हां,
त्यावेळेला 5 पांडवांनी एका रात्री जी 7 लिंग बांधली त्यापैकी लिंग आहे. नंतर मग शिवाजी महाराजांनी निर्माण झाले. शिवाजी महाराज भवानीच्या देवळातून भुयारातून इथे दर्शनाला यायचे.
भुयारी मार्गे.
हा, भुयारी मार्ग इथे दर्शन. त्यावेळेला शंकराचं मंदिर बंद होतं, गणपती उघडा होता, त्याला बाटू लागला होता. ते 25 झाले सुद्धा करून झाला.
अच्छा
त्यावेळेला शंकराची पूजा इथून व्हायची. ह्याच्यात पाणी ओतलं की शिवलिंगाच्या गळतीत वर जाऊन पाणी पडायचं.
अच्छा, इकडनं.
इकडनं हे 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 इथे भुयार आहे. कडापा टाकला नाही का जनावर वगैरे दिसायला लागली म्हणून बंद केला नाही.
अच्छा
इथून भुयार वरती गेलं भवानीच्या देवळात.
अच्छा, वरती भवानी मंदिर.
हा, भवानगडात तिकडे
अच्छा, इथे.
ते बंद का केले?
जनावर वगैरे दिसायला लागले ना, सर्प वगैरे म्हणून बंद आहे.
अच्छा, साप वगैरे.
पण आतून मार्ग तिथून बसलात ना की छोटा चौक दिसतो, विटा ठेवलेली आहेत, म्हणजे झोपून यायला लागेल त्यावेळेला.
ओके. बघा, असं छान माहिती काकांनी सांगितली.
इथं हे हे बघा, हे आहे ना, तो छोटा मार्ग आहे बघा, तिथून आत यायचा वरती.
हो हो हो, ते बघ तेवढा तिथून महाराज यायचे ते.
हा, आणि आपल्या कोकणात म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, बाहेर पहिलं गणपती दर्शन होतं, आत आलं का शंकराचं होतं, वर गणपती खाली shankar, कुठे अजिबात देऊन नाही.
नाही, पहिलंच मंदिर आहे कोकणात,
होय. आणि स्वयंभू स्थान आहे, चालत नाही हरिभजनाशिवाय काही नाही का, भजनच.
फक्त भजन इथे.
चांबड्याची नाळ आत आणायची नाही, ते बाहेर आत आणलीच का 2 मिनिटात फुटणार ते. एवढा पैसे चांबडा आत चालत नाही, बाहेर तुम्ही काय करा.
हो का?
अच्छा,
वैशिष्ट्य आहे अजून ते.
आता पर्यटनाखाली घेतलं नाही, 8-10 दिवसात चालू वरती 3 कोटी 80 लाख मंजूर झाले.
हो.
इथे ना.
ओके.
पाकाडी रेलिंग पुरे होणार आहे.
ओके.
बाहेरून रस्ता करून बाहेर जमीन आहे, तिथे संडास बाथरूम, स्त्रियांना अलग आंघोळीला, पुरुषांना अलग आंघोळीला, शावर, गरम पाणी थंड पाणी होणार आहे.
हां.
हा तटबंदी सगळं होणार आता.
ओके.
अच्छा, बरं आहे, मस्त मस्त.
छान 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 एकदम.
असेच.
आणि कलेक्टर येऊन गेले, संबंधित हे जे आता आहे ह्याच्यात मेन भरून पॉलिश करा, हे अजिबात बात करायचं नाही, हे लोकांना दिसलं पाहिजे.
हे तिथे पण एक पिंड आहे त्या बाजूला. हा.
हे नक्षी काम वगैरे सगळं आहे,
हो, जुन्या काळामधलं.
जुन्या का लाकडाचं आहे.
निगडीचं काम आहे हे, चार बाहेरचे.
निंगड आहे ना?
होय होय.
निंगडे.
काकांनी माहिती सांगितली. इथे
निंगड. आमचा पण जो होतो
मूर्ती आहेत पूर्ण बघा.
हा
त्याला पण निंगडी.
आणि हे लिंगाच्या लाकडावरती केलेलं कोरीव काम आहे इथे.
गव्हर्नमेंट शिकोबीकरण खात्याने पुण्याला त्यातून मंजूर करून घेतलं, डायरेक्ट त्यांच्याकडे पैसे ना.
हे बघा
हे म्हणजे जे
सगळीच कामं जी तुम्ही ते
किती म्हणजे
लाकडी काम आहे पूर्ण
वापरत ना त्यांनी चालू
याचा महिमा किती मोठा आहे आपल्याला दिसून येतं ना
निंगडीच्या झाडाचं आहे ना?
निगडीचे चार काम, बाहेरचे चार काम निगडीचे.
यावरून. बघा, असेच नवीन नवीन ठिकाण मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आपण सोमेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला आलेलो, तर या काकांनी इथे आपले जे पुजारी काका आहेत त्या पुजारी काकांनी आपल्याला या जे मंदिर आहे सोमेश्वर मंदिर, या मंदिराचा पूर्ण इतिहास आपल्याला त्या काकांनी पूर्ण समजावून सांगितला. आपल्याला माहीत नसलेलं असे अपरिचित मंदिर आहे, यांचा इतिहास गावकऱ्यांकडून ऐकायला खूप भारी वाटतं आणि त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला समजते की ह्या मंदिराचा इतिहास किती मोठा आहे. आपण असंच येऊन व्हिजिट करून नुसती माहिती आपल्याला भेटत नाहीये आणि आपल्याला जर माहिती पाहिजे नसेल तर इथल्या गावकऱ्यांशी संपर्क साधायचा किंवा मंदिरात ठिकाणी किंवा पौराणिक वास्तू ठिकाणी गेले ना, असे ठिकाणी तिथल्या ज्या प्रॉपर लोकांना माहिती असतो त्या जागेचा इतिहास. तर या जागेचा इतिहास आपल्याला त्या काकांनी सांगितला आणि मला इतिहास माहिती होता बट एवढा नव्हता माहिती की छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भुयारी मार्गावरून येत असे. तर इथला इतिहास किती मोठा असेल ना या कोकणचा, जसं आपण कोकणाला स्वर्गभूमी बोलतो, ॲक्च्युली आहेच हा स्वर्ग, तर फुकट नाही स्वर्ग बोलत याला. तर आपण आलोय कोकणाच्या दौऱ्यावरती, कोकणाची व्हिजिट करतोय. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नेहमीच माझ्याप्रमाणे माझ्या प्रामाणिक प्रयत्नातून तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलवरती गडकिल्ल्यांचे व्हिडिओ तर आहेच आणि लेण्यांचे वगैरे पण व्हिडिओ मी एक्सप्लोर करत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही माहिती पुढच्यापर्यंत शेअर करा. तुम्हाला जर यायला नाही भेटलं तर माझ्या व्हिडिओमार्फत थोडीफार मी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि या खांबावरचं नक्षीकाम बघा, नक्षीकाम किती सुबक आणि कोरीव प्रकारे केलेलं आहे. आतमधलं पूर्ण स्ट्रक्चर इथं आल्यानंतर ना मनाला एक वेगळी शांतता लागते, म्हणजे की दुसरी शांतता अशी कुठंच नाही की अशा ठिकाणी जर पौराणिक वास्तू, गड किल्ले, मंदिरामध्ये आल्यानंतर जी आपल्याला शांतता लागते ना ती दुसरी कशामध्ये लागते, म्हणजे त्याच्यासारखं दुसरं सुख कशातच नाहीये. जसं की सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज आतमध्ये सोमेश्वराचं दर्शन घ्यायला येते.
आता तुम्हाला तो व्ह्यू दिसेल एखाद्या सापाचा असं, आणि त्यातून ते असं खाली थोडंसं हवा पास होत असते.
तोच हा गड आहे ना, वरती भवानी मातेचं मंदिर आहे तिकडे. आपल्याला भगवा दिसतो की नाही काय माहीत नाही, बट हे बघा या इथे ना भगवा झेंडा आहे, इथे गड आहे. त्या गडावरती शिवाजी महाराज तिकडनं भुयारी मार्गातून सोमेश्वराचं दर्शन करायला इथे यायचे.
वरती तुला वारुळ दिसेल. वारुळ म्हणजे सापाचं वारुळ, ज्यात साप राहतो.
आणि ह्या जे स्ट्रक्चर आहे इथे येऊन ना आपल्याला माहिती जी समजली आहे ना ती नेक्स्ट लेवल आहे. गडा म्हणजे इथल्या मंदिराच्या पुढची जुन्या काळामधले दीपमाळ आहे तिथे. आणि पाठीमागेच गरम पाण्याचे तिकडे झरे आहेत, कुंड आहे म्हणजे गरम पाण्याचं. आणि हे कौलारू घर. आणि आता सध्या आणि असंच आपल्याला एक छान वाटतं, त्या काकांनी सांगितले का पौराणिक खात्याने याच्याकडे नोंद घेतली आहे आणि याच्या विकासासाठी निधी पण दिलेला आहे. याचं काम लवकरच विकासाचं काम चालू होणार आहे. तर खूप छान वाटतं अशा ठिकाणी येऊन, खूप भारी वाटलं. आणि या ठिकाणी Mahashivratri च्या दिवशी खूप मोठा उत्सव होत असतो shankar महादेवा सोमेश्वर मंदिराच्या इथे. आणि कृपया करून सगळ्यांनी एक विनंती माझी असते नेहमीच हर टाईम, अशा पौराणिक वास्तू ठिकाणी आल्यानंतर कृपया करून केर कचरा करत जाऊ नका. तर ते काका आता साफसफाई करतायत, पुजारी काका आहेत ते साफसफाई करतायत. सगळ्यांना एकच नम्र विनंती राहील मी की अशा ठिकाणी जर आपण आलात तर कृपया करून अशा ठिकाणचं पावित्र्य राखा आणि अशा समृद्ध इतिहास आपल्याला जपून ठेवायचा आहे. तर I hope video नक्कीच आवडली असेल, माहिती नक्कीच आवडली असेल.